Shree swamisamarth. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला मी एक सत्यकथा सांगणार आहे. आवर्जून ऐका आणि लक्षपूर्वक ऐका. सर्व दुःखाचे मूळ देहबुद्धी आहे. परमार्थाचा विषय तसा खरोखर कठीण आहे आणि सर्वांना नडणारा. ज्याला हा विषय जाणून घ्यायचा असेल त्याला मी कोण हे जाणण्यापेक्षा मी कोण नव्हे हे जाणणे महत्त्वाचे आहे. एखाद्या पाऊल वाटेने जात असताना मी वाट चुकलो आणि आपण भलत्या मार्गाला लागलो तर त्यापुढला सर्व व्यवहार चुकत जाणार. एखादे गणित सोडविताना एखाद्या आकड्याची चूक झाली की त्यापुढे सर्व गणित चुकत जाते, किंवा एखाद्या रोगाचे निदान बरोबर झाले नाही तर त्या रोगावर केलेली औषध योजना फुकट जाते. त्याप्रमाणे मनुष्याच्या सर्वसामान्य गुणधर्माचे आकलन जर बरोबर झाले नाही तर त्या गुणधर्मावर आधारलेला परमार्थाचा मार्गही जाणणे फार कठीण होईल बरं का. आपण आनंदी असावे, नेहमी आनंदात राहावे असे सर्वांना वाटते. हा झाला पहिला गुणधर्म. या आनंदात चिरंतर असावे, निदान आनंदाच्या अपेक्षेत तरी चिरंतर राहावे असेही आपल्याला वाटते. खरे म्हणजे मरण कुणालाच आवडत नाही. जगण्याची हाव किंवा चिरंतर राहण्याची आवड आपल्या सर्वांनाच आवडते. परमेश्वर आनंदरूप आहे, तो चिरंतन आहे. आपल्या ठिकाणी तो अंशरूपाने असल्याने आपल्यालाही तसे राहणे साहजिकच आवडते. पण आपली मुळात वाट चुकते आणि म्हणून त्यापुढले सर्व व्यवहारही चुकत जातात. एखाद्या परसातले झाड पडल्यावर तो माझे झाड पडले असे म्हणतो, परंतु त्याचा देह पडल्यावर त्याचे शरीर पडले असे नाही आपण म्हणत, तो मेला असे म्हणतो. म्हणजेच मुळात चूक ही की आपण स्वतःला देह समजून राहतो, देह माझा समजून त्याच्यावर प्रेम करतो, ही पहिली चूक. नंतर या देहाचे गुणधर्म म्हणजे विकार आपल्याला चिकटल्यावर त्याची जोपासना करतो, ही दुसरी चूक. एकदा हे विकार चिकटल्यावर त्याची वाढ न थांबवता ते नेतील तिकडे त्याच्या पाठीमागे जाणे आपल्याला बरोबर वाटते का? आणि त्याकरिता वेळप्रसंगी आपली बुद्धी गहाण टाकणे ही तिसरी चूक. अशा रीतीने चुकांनी चुका वाढत जाऊन आयुष्याचे गणित मग साफ चुकून जाते. एखादे झाड तोडायचे असेल तर प्रथम त्याच्या फांद्या तोडाव्या लागतात आणि नंतर बुंदा तोडतात. तसे नीतिधर्माने वागणे म्हणजेच देहाला लागलेल्या विकाराच्या फांद्या तोडण्याप्रमाणेच आहे. दुसरी योजना म्हणजे सगुण भक्तीची. सगुण भक्ती करताना माणूस क्षणभर का होईना स्वतःला विसरतो आणि मी तुझा आहे असे म्हणतो. या भगवंताचा सतत सहवास जर कशाने लाभत असेल तर त्याच्या नामानेच. या नामाच्या सहवासात राहिल्याने देहावरचे प्रेम आपोआप नष्ट होईल आणि मग देहाने मांडलेल्या प्रपंचावरचेही प्रेम कमी होईल. पुढे त्याला सर्वत्र परमेश्वर दिसेल. तेव्हा आत्तापासून मी राहीन तर नामातच राहीन असा निश्चय करा. खरंच मला खात्री आहे राम तुमच्यावर कृपा करील. मी कोणीच नाही, सर्व राम आहे आणि मी रामाचा आहे. या गोड भावनेतच आपण आनंदित राहायला शिकले पाहिजे.
मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.